आपण एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. सध्याच्या स्थितीमध्ये distribution and supply of electricity ही मुंबई वगळता संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून होते. परंतु महाराष्ट्रातील काही खाजगी कंपन्या, टोरेंटो पॉवर लिमिटेड, अदानी, टाटा इत्यादी प्रायव्हेट कंपनीज ह्या पॅरेलल डिस्ट्रीब्युशन लायसन्सीसाठी त्यांनी वीज नियामक आयोगाकडे अर्ज केला आहे. अर्थात अर्ज केल्यानंतर ते अर्ज स्वीकारायचे की नाही हे वीज नियामक आयोगाने ठरवायला पाहिजे होते. परंतु अर्ज केल्यानंतर जी Electricity Act two thousand three म्हणजे वीज कायदा दोन हजार तीनमध्ये कलम चौदा आणि प्रोव्हिजो सहा मध्ये असं स्पष्ट लिहिलं आहे की अर्ज केल्यानंतर वीज नियामक आयोगाने ओन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम त्यांची असेल का, आणि जर ओन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम असेल तर कॅपिटल ॲडेक्वेसी आहे का, म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे करावं लागणार आहे ते सफिशियंट आहे का, आणि ते करू शकतात काय, किती वर्षात करू शकतात, ह्या संपूर्ण बाबी त्या ठिकाणी असायला पाहिजे होत्या. आणि त्याच्यामध्ये नमूद पण केलं आहे की कॅपिटल ॲडेक्वेसी, क्रेडिट वर्दीनेस आणि कोड ऑफ कंडक्ट. तर ह्या दोन गोष्टी वीज नियामकाने बघितल्या पाहिजे होत्या, परंतु वीज नियामकाने याकडे दुर्लक्ष केलं. तसेच सेंट्रल गव्हर्नमेंटनी the distribution of electricity licence additional requirements of capital adequacy, credit worthiness and code of conduct rules दोन हजार पाच तयार केले. त्या ठिकाणी एप्रोप्रिएट कमिशनला डायरेक्टिव्ज आहेत. या डायरेक्टिव्ज अशा आहेत की the appropriate commission shall upon receipt of an application for grant of licence for distribution of electricity under subsection one of section पंधरा of Electricity Act Decide the requirement of capital investment for a distribution network after hearing the applicant and keeping in view the size of the area of supply and the service obligation within the area in terms of section forty three. या ठिकाणी या रूल थ्रीमध्ये थ्री वनमध्ये वर्ड शाल असा उपयोग केलेला आहे. शाल म्हणजे it is mandatory on the part of commission that the commission should see the capital adequacy आणि whether he can make an expenditure for installation of uh, distribution network, that is parallel distribution network, हे सर्व बघायला पाहिजे होतं. त्यानंतर रूल टूमध्ये थर्टी पर्सेंट इक्विटी आहे का याची पण खात्री करून घ्यायला पाहिजे होती असं नियमामध्ये म्हटलेलं आहे. परंतु वीज नियामक आयोगाने याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या संपूर्ण अप्लिकेशन्स त्यांनी एंटरटेन केल्या. हे मुळात नियमाच्या विरुद्ध आहे आणि हे विसंगत असल्यामुळे ॲक्च्युली या ठिकाणी ही जी सुनावणी उद्या ठेवलेली आहे बावीस जुलैला, ती थांबवायला पाहिजे. मी Kawish Dange म्हणून काही आक्षेप नोंदवलेले आहेत. त्याच्यामध्ये टोरेंट पॉवर लिमिटेड ही नागपूर जिल्हा आणि नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये त्यांनी केस नंबर तीन तेवीसप्रमाणे पॅरलल डिस्ट्रीब्युशन लायसन्ससाठी अर्ज केला आहे. अर्थात त्या ठिकाणी ते दोन मुद्दे आहेतच की कॅपिटल ॲडेक्वेसी आणि थर्टी पर्सेंट इक्विटी आणि ओन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम ह्या बाबीकडे अर्थातच मी म्हटल्याप्रमाणे दुर्लक्ष केलं आहे एम ई आर सीनी आणि ते एंटरटेन केलेले आहेत. आता आपण डेट इक्विटी रेशो हा जर बघितला टोरेंट पॉवर लिमिटेडचा तर तो नव्वद दहा आहे, म्हणजे ॲक्च्युली सत्तर तीस असायला पाहिजे, परंतु नव्वद दहा आहे. त्यांचं जे मेमोरंडम असोसिएशन आणि आर्टिकल ऑफ असोसिएशन या कंपनीचं आहे, जे सर्वांना बंधनकारक असते, त्या ठिकाणी या एक्सपान्शन ऑफ बिझनेसची तरतूद त्या ठिकाणी मेमोरंडम ऑफ असोसिएशनमध्ये आणि आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये करायला पाहिजे. ती या टोरेंट पॉवर लिमिटेडच्या याच्यामध्ये मेमोरंडम ऑफ असोसिएशन आणि आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये नाही आहे. आणि कंपनीज ॲक्ट दोन हजार तेराच्या सेक्शन दहाप्रमाणे, कलम दहाप्रमाणे त्या ठिकाणी एक्सपान्शन ऑफ बिझनेसबद्दल असायला पाहिजे. आणि या ठिकाणी जर आपण कॅपिटल एक्सपेंडिचरचा जर मुद्दा उचलला तर त्या ठिकाणी कंपनीने कुठल्याही बाबतीत कॅपिटल एक्सपेंडिचर किती लागणार आहे नागपूर जिल्ह्यामध्ये आणि नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क इन्स्टॉल करताना, अर्थात स्वतःचं ओन डिस्ट्रीब्युशन नेटवर्क ओपन करत असल्यामुळे आणि कन्स्ट्रक्ट करत असल्यामुळे त्या ठिकाणी ओपन ॲक्सेसच्या तरतुदीला वाव नाही आहे. परंतु या कंपनीनी असं असं म्हटलेलं आहे की सुरुवातीला आम्ही जे काही एक्झिस्टिंग नेटवर्क आहे, जसं नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं जर एक्झिस्टिंग नेटवर्क असेल तर त्या नेटवर्कचा उपयोग करून आम्ही त्या ठिकाणी वीज डिस्ट्रीब्यूट आणि सप्लाय करू असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु essence of the section fourteen proviso six असं म्हणत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की इंडिपेंडंट डिस्ट्रीब्युशन सिस्टीम पाहिजे आहे आणि म्हणून या ठिकाणी इंडिपेंडंट डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आणि ओपन ॲक्सेस ह्या दोन्ही तरतुदी या ठिकाणी विसंगत आहेत. आणि म्हणून एम ई आर सीने हे ठरवायला पाहिजे किंवा हे कंपेल करायला पाहिजे की त्या ठिकाणी ओपन ॲक्सेस या कंपनीजना अव्हेल करता येणार नाही, तर त्यांना ओन डिस्ट्रीब्युशन नेटवर्क स्वतःचं उभारावं लागेल. आता ही जी टोरेंट पॉवर लिमिटेड आहे ही अनेक सबसिडरीज तयार करते आणि त्याप्रमाणे त्यांचा बिझनेस चालतो. जवळपास पंधरा सबसिडरीज आहेत आणि पंधरा सबसिडरीजचा बिझनेस कसा आहे हे आपल्याला कल्पना नाही. आणि महाराष्ट्रात समजा जर त्यांना लायसन्स मिळालं तर एखादी पुन्हा एक सबसिडरी कंपनी होईल आणि सबसिडरी कंपनीवरती हा होल्डिंग कंपनीचा कंट्रोल असतो आणि हा कंट्रोल कितपत यशस्वी हो होऊ शकतो याच्यावर सुद्धा या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यानंतर यांची कॅपिटल व्हायबिलिटी असेल का, कॅपिटल एक्सपेंडिचर त्या ठिकाणी करू शकतील का, याचं जर मोजमाप करायचं असेल तर कंपनी ॲक्टप्रमाणे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ही तरतूद आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी समाजासाठी म्हणजे काहीतरी खर्च करायला पाहिजे अशा प्रकारचा ती कलम आहे. आणि ती जो कलम आहे त्या कलमाप्रमाणे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीवरती खर्च करताना त्यांना नेटवर्थ, टर्नओव्हर आणि नेट प्रॉफिट या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या आवश्यक आहेत. म्हणजे त्यांचं जे नेटवर्क आहे ते जवळपास पाचशे कोटीचं असायला पाहिजे, हजार कोटीचा टर्नओव्हर असायला पाहिजे आणि पाच कोटी त्यांना प्रॉफिट व्हायला पाहिजे, अशा प्रकारची त्या ठिकाणी तरतूद आहे. परंतु या कंपनीच्या पिटिशनमध्ये कुठेही अशा प्रकारे आढळत नाही की त्यांनी कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी यावर खर्च केला आहे. त्याच्यानंतर हे जे पेटिशनर आहेत किंवा टोरेंटो पॉवर लिमिटेड ही जी कंपनी आहे त्या कंपनीला एक्सपिरियन्स म्हणावा तसा नाही आहे, लेस एक्सपिरियन्स आहे. जर पिटिशन बघितलं तर त्या एक्सपिरियन्सचा जर आपण कॉलम बघितला तर त्यांना total three zero nine W M W हा थर्मल जनरेशनचा with three six two two M W coal fired आणि दोन हजार सातशे तीस एम डब्ल्यू गॅस फायर्ड अशा प्रकारे total three zero nine M डब्ल्यूचा जनरेशनचा experience आहे. त्याच्यानंतर रिन्युएबल जनरेशनचा सातशे सत्त्याऐंशीचा एम डब्ल्यू एक्सपेन एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्यानंतर सहाशे पंधरा एम डब्ल्यूचा प्रोजेक्ट्स जे आहेत ते अंडर डेव्हलपमेंट आहेत आणि डिस्ट्रीब्युशन लायसन्सी म्हणून हे जे आहे त्या ठिकाणी अहमदाबाद, गांधीनगर, सुरत आणि दहेज स्पेशल इकॉनॉमिक झोन, फक्त याचा जो एरिया आहे तो चारशे पंचवीस स्क्वेअर किलोमीटरचा आहे. आणि फ्रँचायसीमध्ये मग भिवंडी असेल, आग्रा असेल आणि शील मुंब्रा कालवा असेल त्याचा फक्त one thousand seven square kilometre हा एरिया आहे. एवढा फक्त एक्सपिरियन्स आहे. आणि जर आपण नागपूर जिल्हा आणि नागपूरचाच जर विचार केला तर हा त्यांचा एक्सपिरियन्स जो आहे तो कमी पडतो आणि त्याच्यामुळे त्यांनी नागपूर क्षेत्रामध्ये किंवा नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या क्षेत्रामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर किती लागणार आहे याची कल्पना या ठिकाणी पिटिशनमध्ये द्यायला पाहिजे होती. आणि जर त्यांनी कॅपिटल एक्सपेंडिचरच्या बाबतीत सुतोवाच केलं असतं तर ही कंपनी हा पॅरलल लायसन्सी म्हणून बिझनेस रन करू शकतो की नाही याच्यावरती उहापोह करता आला असता. परंतु त्यांनी नागपूर अर्बन सर्कल आणि नागपूर रुरल सर्कलमध्ये जे काही thirty three K V line circle kilometre आहे, eleven K V line circuit kilometre आहे किंवा L T line circuit kilometre आहे किंवा सबस्टेशन आहे याचा अभ्यास न करता आपल्याला काय आवश्यकता आहे याबाबत काहीही पिटिशनमध्ये नमूद न करता त्यांनी पॅरलल डिस्ट्रीब्युशन सा लायसन्ससाठी अर्ज केला आहे, तो मुळात चुकीचा आहे. आणि म्हणून त्या या ठिकाणीसुद्धा एस टी कॅटेगरीचे कंझ्युमर किती आहे, एल टी कॅटेगरीचे कंझ्युमर किती आहे, एनर्जी सेल्स किती होऊ शकतो, त्यांना रेव्हन्यू किती मिळतो आणि ॲग्रिगेट रेव्हन्यू रिक्वायरमेंट त्यांची कशी असेल, अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी नमूद करायला पाहिजे होतं, परंतु केलं नाही. आणि त्यांचा जो कल आहे या कंपनीचा, तो कल एक्झिस्टिंग नेटवर्क चा उपयोग करायचा ओपन ॲक्सेस म्हणून आणि त्या ठिकाणी ही जी पॅरलल डिस्ट्रीब्युशन लायसन्सी आहे त्याचा वापर करायचा, असे अशा प्रकारचा मनसुबा या पिटिशनमधून दिसतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी स्पष्ट असं म्हणायला पाहिजे की इव्हॅक्युएशन ऑफ पॉवर कुठून करणार आहे, ट्रान्समिट कुठून करणार आहे आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं करणार आहे, या संदर्भामध्ये सविस्तर या ठिकाणी पिटिशनमध्ये असायला पाहिजे होतं. परंतु ह्या गोष्टी नसतानासुद्धा एम ई आर सीने ही पिटिशन एंटरटेन केली, ती चुकीची आहे. एम ई आर सीने पहिले कॅपिटल ॲडेक्वेसी, त्याच्यानंतर ओन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आणि डेट इक्विटी रेशो जो आहे तो व्यवस्थित आहे की नाही, ह्या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष दिल्यानंतर जर समाधानकारक उत्तर या कंपनीकडून आलं असतं आणि ती खात्री एम ई आर सीने केली असती तरच हे पिटिशन व्हायबल होते. आज कुठल्या प्रकारचं एम ई आर सीने त्यांच्याकडून माहिती न घेतल्यामुळे किंवा त्यांना कंपेल न केल्यामुळे ही जी पिटिशन त्यांनी फाईल केलेली आहे ती पिटिशन मुळात चुकीची आहे आणि जी एम ई आर सीने एंटरटेन केली तोही तेही मुळात चुकीचं आहे आणि त्यानुसार जी उद्या हिअरिंग ठरवलेली आहे तीसुद्धा चुकीची आहे. म्हणजेच एम ई आर सीने ओन डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच्या बाबतीत कन्फर्मेशन करायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर जे केंद्राने रूल बनवले आणि त्याच्यामध्ये जे कॅपिटल ॲडेक्वेसी ही असर्टन करायला सांगितली, त्याच्यानंतर इक्विटी थर्टी पर्सेंट आहे का हे असर्टन करायला सांगितले. या संदर्भामध्ये कोणत्याही कोणत्याही प्रकारे या एम ई आर सीनी सुतोवाच केला नाही आणि या संपूर्ण कंपनीच्या पिटिशन्स ज्या आहेत त्या एंटरटेन केल्या आणि उद्या सुनावणी ठेवली. त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की ही सुनावणी मुळात व्हायबल नाही आहे आणि त्यांनी जी पे पेटिशन फाईल केलेली आहे तीसुद्धा व्हायबल नाही आहे आणि म्हणून ती रद्द करण्यात यावी. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी जे रूल्स तयार केलेले आहेत आणि सेक्शन चौदा प्रोव्हिजो सहामध्ये जे ओन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे त्याबाबत कन्फर्मेशन केल्याशिवाय या संदर्भामध्ये जी त्यांनी पिटिशन फाईल केली आहे ती रदबादल करावी आणि ह्या संपूर्ण कंप्लायन्स झाल्यानंतरच या ठिकाणी ती ॲक्सेप्ट करावी. त्यानंतर ही जी कंपनी आहे ही कंपनी कोड ऑफ कंडक्ट यांचा बरोबर नाही. यांनी महाराष्ट्रामध्ये Maharashtra stamp act nineteen fifty एटप्रमाणे जी तरतूद आहे त्याचे जे ड्यूज आहे one point zero one crores आणि पॉईंट सेवन्टी सी सिक्स क्रोर्स हे या महाराष्ट्र गव्हर्मेंटला त्यांनी दिलेले नाही आहेत आणि त्याची केस त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये सुरू आहे आणि म्हणून यांचा कोड ऑफ कंडक्ट पण बरोबर नाही आणि त्याच्यामुळे त्यांची जी पिटिशन आहे ती पिटिशन रदबादल करावी आणि पॅरलल डिस्ट्रीब्युशन लायसन्स हे अलाव करू नये अशी आमची मागणी आहे आणि अशा प्रकारचं आमचं ऑब्जेक्शन आहे, आक्षेप आहे. तेव्हा वीज नियामक आयोगाने याबाबत विचार करावा आणि त्यांची पिटिशन ही रद्द करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.